शेतकऱ्यांच्या योगदानाशिवाय सशक्त राष्ट्राची निर्मिती शक्य नाही हे लक्षात घेऊन शेतकऱ्यांना सक्षम करण्यासाठी राज्य सरकार कटिबद्ध आहे, असं प्रतिपादन राज्यपाल CP Radhakrishnan यांनी केलं. ते आज मुंबईत वरळी इथे कृषी पुरस्कार वितरण कार्यक्रमात बोलत होते. कृषी क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या शेतकरी, व्यक्ती आणि संस्था तसंच अधिकारी आणि कर्मचारी यांना राज्य शासनाच्या कृषी विभागामार्फत आज हे पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. वर्ष 2020, 21 आणि 22 या 3 वर्षातले 448 पुरस्कार यावेळी प्रदान करण्यात आले. यावेळी उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि कृषीमंत्री धनंजय मुंडे उपस्थित होते. शेतकऱ्यांसाठी कौतुकानं महाराष्ट्राचे खरे ब्रँड अँबॅसेडर असं संबोधन वापरत पवार यांनी यावेळी सोयाबीन आणि कापूस उत्पादक 65 लाख शेतकऱ्यांसाठी 2,500 कोटींचं अनुदान सोमवारी वितरित होणार असल्याची माहिती दिली. तर पुरस्कारप्राप्त शेतकऱ्यांनी कृषी मार्गदर्शक दूत म्हणून काम करण्याचं आवाहन मुंडे यांनी केलं.